तुम्हाला जर असं हेल्दी काहीतरी मुलांना घालायचं असेल तर हे मुगाचे पॅनकेक नक्की करून पहा. तर पिवळ्या मुगाचे हे पॅनकेक आहेत, तर खाण्यासाठी खूप हेल्दी असे आहेत. तर लहान मुले नक्कीच आवडीने खातील. तर लहान असो किंवा मोठे सर्वांनाच आवडतील. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी पिवळे मूग आहेत तर ते रात्रभर भिजत ठेवले होते. तर ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये हिरवी मिरची घालावी. हिरवी मिरची लहान मुलांमुळे मी दोनच बारीक घातलेल्या होत्या. त्यामध्ये एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा कसुरी मेथी, एक अर्धा चमचा जिरे व चवीनुसार मीठ घालून थोडंसं पाणी टाकून बारीक करून घ्यायचं व बारीक झाले की त्यानंतर त्याचमध्ये थोडं एक अर्धा वाटी रवा घातलेला आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे रवा कमी जास्त करू शकता. तर रवा घालून पुन्हा थोडंसं पाणी ओतून छान असं मिश्रण बारीक करून घ्यायचं. तर हे अशा प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी करून घ्यायची व अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं. तर बारीक झालेले मिश्रणचे छान असे बारके बारके पॅनकेक करून घ्यायचे. तर लहान मुले नक्कीच आवडीने खातात व पौष्टिक व हेल्दी असा नाश्ता आहे. तर मी तर आमच्या बाळांना अशा प्रकारे पॅनकेक करून देते. तर नक्कीच हे प्रकार तुम्ही ट्राय करा व लहानांना असो किंवा मोठ्यांना कोणालाही आवडेल. तर अशाच प्रकारे आता मी सर्व पॅनकेक कमी गॅसवरती छान असे खरपूस भाजून घेते. तर रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या मुलांना नक्कीच हा पॅनकेक करून द्या, अगदी आवडीने खातील व हेल्दी आहे. तर इडली डोसे खाऊन कंटाळा आला असेल तर नक्कीच असा हा मुगाचा पॅनकेक करून द्या. तर रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा व चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया छान अशा एका आपल्या नवीन साध्या सिंपल अशा रेसिपी व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.